दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप डॉक्टर अशोक ओळंबे यांनी देशमुख पेठ येथे प्रतिक्रियेद्वारे दिला आहे. विविध प्रकारे दबाव आणण्यात येत असल्याची प्रतिक्रिया दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी नऊ वाजता देशमुख पेठ येथे डॉक्टर अशोक ओळंबे यांनी दिली आहे. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार. आज मी अ, देशमुख फैल आणि देशमुख पेठ विजयनगरचा भाग या भागामध्ये मतदारांशी प्रत्यक्ष संपर्क साधत आहे आणि संपर्क साधत असताना या ठिकाणी असलेल्या विविध समस्या याचीसुद्धा मला जाण होत आहे. आज गेली कित्येक दिवसापासून या ठिकाणी रस्ते बनले आहे, पण साईडचे रस्ते साईडला मुरूम नाही आहे. या ठिकाणी पेवर्स लावायला पाहिजे होते, फुटपाथ पाहिजे होता, नाही आहे. काही लोकांनी तर अक्षरशः तुडुंब भरलेल्या मला नाल्या दाखवल्या आहे. मला असं वाटतं की हे संपर्क करत असताना आज जनतेच्या समस्या मोठ्या प्रमाणात समोर येत आहेत. या सर्व समस्यांचं निवारण करण्याचा मी संकल्प करणार आहे. आणि पाण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहे, पाणी पुरवठा रेग्युलर होत नाही आहे. अशा समस्यांना ग्रस्त असलेला हा भाग मला असं वाटतं की निश्चितच मी निवडून आल्यानंतर या भागातल्या संपूर्ण समस्या मी पूर्ण करणार, निवारण करणार आहे समस्येचं. आज काही लोकांनी दिवसभरातून संपर्क करत असताना दबाव टाकण्याचा प्रयत्न आणि काही भाजपचे जे कार्यकर्ते होते त्यांनी एक दबाव टाकून फॉर्म मागे घेण्यासाठी मला प्रयत्न करण्याचा प्रयत्न झाला. परंतु मला असं वाटतं की कुठलाही दबाव न टाकता, कुठलाही कोणाला धमकी आवाजा किंवा काही न देता, कोणाचे पोस्टर न फाडता जर यांनी लोकशाहीच्या मार्गाने जर प्रचार केला तर मला असं वाटतं की लोकांना ते आवडणार आहे. परंतु जे लोकांना आवडतं ते आपण करायचंच नाही असा कुठंतरी यांनी इरादा केलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं जनता त्यांची जागा दाखवून देणार आहे. शंभर टक्के मी या लोकांच्या संपर्कामध्ये आल्यामुळे मीच निवडून येणार आहे. धन्यवाद.